ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
दुर्वे बोलती आणि शाहूनगरमध्ये घरकाम करते मी. तर असं माझं सांगणं आहे त्यांना, तुळजाभवानीच्या कृपेने त्यांना नमस्कार असावा आणि हेमलता सागर सर जिंकणार, अजिंक्यताऱ्याचा गड. आणि शाहूनगरच्या लोकांना नाही आता कशाचाच घोर ना, आणि कमळालाच मतदान, कमळच निवडून येऊ द्या.
आम्हाला सागर शेटनं आम्हाला एवढं, मी शाळा शिकलेली नाही, पण आम्हाला सागर शेटनं आम्हाला एवढे योजना केल्या. आम्हाला रस्ता नव्हतं, रस्ता करून दिल्या. काय योजना असलेले आम्हाला सगळे पाणी आम्हाला पोच केलेले आहे, पण आम्हाला येता जाता बोलत्यात, आम्हाला मदत करत्यात. बस.
काय बाई सांगू, काही का काही नसताना सुद्धा सागर सरांनी गोरगरिबांच्यासाठी आमच्यासाठी किती काम केलं. निवडून आल्यावर तर आणखीन किती करत्याल याची नवलाच नाही. म्हणून या सागर सरांच्या चिन्हावर आम्ही मत देणार आहे, तुम्ही पण द्या, हीच आमची विनंती.
सागर शेठने आम्हाला पाणी दिलं, परत त्यांनी म्हणजे त्यांच्यासाठी आम्ही मत वगैरे मदत केली त्यांनी आम्हाला, आम्ही त्यांनाच मत देणार.
शाहूनगरमध्ये घर कामगार महिला आहोत. आम्हाला वेळोवेळी सागर सरांनी वेळोवेळी आम्हाला मदत केलेली आहे. पाणी स्वच्छ करण्याचं, आमच्या मुलांना पाणी देण्याचं, वॉटर बॅग देण्याची ती त्यांनी जी कामगिरी केलेली आहे. आम्ही सगळ्या महिला या घरकामगार महिला आहोत, सगळ्या शाहूनगर मधल्या घरकामगार महिला आहोत आणि आम्ही त्यांनाच मत देणार. तुम्हीही कृपा करून सगळ्या शाहूनगरवाल्यांनी त्यांनाच मतदान करावं अशी आमची विनंती आहे, कळकळी आहे. कोरोना काळात आम्हाला त्यांनी मदत केलेली आहे. हे तुमच्यापासून कळकळीने, निमर्तने घरकामगार संघटनेच्या वतीने मी तुम्हाला नमस्कार करते आणि यांनाच निवडून द्या, हे तुम्हाला शुभकामना देते.